7.5 पीठांपैकी नाशिक जिल्ह्यातील नांदगाव तालुक्यात असलेले श्री क्षेत्र नस्तनपूर स्वयंभू पूर्णपीठ म्हणून महाराष्ट्रभरात ओळखले जाते. आख्यायिकाप्रमाणे प्रभू रामचंद्राने स्वहस्ते स्थापन केलेल्या 3.5 पीठांमध्ये नस्तनपूरला पूर्णपीठ म्हणून मान्यता आहे. या शनी महाराज देवस्थानच्या दर्शनाने व गोदावरीच्या कुंभस्नानाने शतजन्मांची पापे नष्ट होतात असे मानले जाते. या ठिकाणी शनी अमावस्येला मोठी यात्रा भरते. संपूर्ण राज्यातून लाखो शनिभक्त या ठिकाणी दर्शनासाठी येत असतात. यावर्षी देखील शनी अमावस्या निमित्त श्री क्षेत्र नस्तनपूर येथे महाआरती व यात्रेचे आयोजन करण्यात आले. यावेळी मंदिराला विद्युत रोषणाई व फुलांच्या माळांनी सजावट करण्यात आली होती. यावेळी असंख्य भाविक भक्त दर्शनासाठी उपस्थित होते.
रामकृष्ण हरी. नीलांजनम समाभासम रविपुत्रमागजम छायामार्तंड संभूतम तम नमामि शनेश्वरम. आज शनिधाम नस्तनपूर या ठिकाणी दादा आलेले आहात. ह्या ठिकाणी जी वारकरी शिक्षण संस्था चालू आहे त्या संस्थेची मुलाखत दादा घेत आहात. ह्या ठिकाणी संस्था कशी चालते, तर आज अमावस्या आहे. या अमावस्या निमित्ताने संपूर्ण परिसरातील संपूर्ण शनिभक्त परिवार या ठिकाणी दर्शनाला येत असतात व संस्थांना सहकार्य करत असतात. आज हजारो संख्येने गर्दी आहे आणि शनिवारी अमावस्याला गर्दी असते. मग ही संस्था कशी चालते जर सांगायचं ठरलं तर हे जे भाविक येतात, भाविक या ठिकाणी सहकार्य करतात. संस्थानसुद्धा चांगली अशी सिक्युरिटी, चांगली सोय देतं आणि ज्या सहकार्यामधून जे काही लाभ होईल त्या लाभातून ही संस्था चालते. या संस्थेमध्ये सध्या 55 मुलं शिकतात. यामध्ये काही मुलं आई वडील नाहीत असे आहेत, काही मुलांना आई आहे वडील नाही किंवा काहींना दोघंही आहे पण परिस्थिती गरिबीची आहे, असे मुलं या ठिकाणी शिक्षण घेतात. मग तुम्ही म्हणाल, महाराज यांचं शाळेचे शिक्षण सर्व शिक्षण कसं चालतं? तर संस्थान काही मदत करतं किंवा परिसरातील संपूर्ण भाविक भक्त मदत करतात. त्या मदतीने हे संस्थान चालतं व ही संस्था चालते. सुंदर प्रकारे संस्था चालू आहे सर्वांच्या कृपा आशीर्वादाने. रामकृष्ण हरी.
आणि दुपारी 12 वाजता साबुदाणा खिचडी वाटप केली भाविकांना.
सकाळी काय काय उपक्रम?
सकाळी तेल अभिषेक व पंचामृत अभिषेक, मोठ्या भावनेमध्ये फुल गर्दी होती आणि आरती झाली.
आजच्या आरतीचे मानकरी?
दुपारच्या आरतीचे मानकरी बबी काका म्हणजे राजेश कवडे.
Maharashtra 24 News channel, Nandgaon.